वाफ घेत आहे आता.
काय करतोयस? हा, काय झालंय तुला?
मला काय झाले?
काय झालंय?
जय.
हा, वाफ घेतोयस? हा, काय होतंय तुला?
मग आता सांगतोय ते वाफ जरा घेऊन दे.
काय होतंय? बोल की. काय झालंय तुला? वाफ का घेतोयस तू?
शूट केल्यावर लगेच गडी आता काढायचंच बंद केलं.
<laughs>
व्यवस्थित धरलंय बघा.
एवढा वेळ वाफ घेतोयस? आजार आहेस? काय होतंय? हा, बोलत नाहीस तू? का बोला येत नाही तुला? <laughs> बास काय वाफ घ्यायची?
अजिबात
बंद कर आता, बंद कर.
हा हा, बास का? अजून घेणार आहेस? अजून घेणार आहेस काय वाफ? आ, नाही घेणार? घेणार आहेस का नाही? घे. चालू करायला सांग पप्पासनी.
चालू कर.
रोज करणार. आता दोघं बस, शिव बस, जय बस आता.
घे पटकन.
घे वाफ घे, केले घे.
घ्या. हम्म.
आज बरा घेतला व्यवस्थित वाफ.
हम्म. अय, काय वाफ घ्यायला आवडते तुला? रडत नाहीस तू? नाही रडत? रुद्र रडतोय? रुद्र बाळ घेत नाही ना वाफ? हा, रडतय? नाही रडत? तू रडतोयस? नाही रडत? हम्म. रडत नाहीस? हम्म. तुला काय झालंय? सर्दी झाली? हा.
औ. बंद करू का आता? नको? घेणार आहेस अजून? आ? काय? नको? हा? हा? बंद करू? बर, बस का? काय झालंय तुला सांग जरा. आजारी आहेस? काय होतंय? काय होतंय तुला? तुला काय होतंय?
सल सल्दी सल्दी.
आणि
खोकला.
हा, आणि
दाखव, खोकून दाखव. कसं खोकते?
खोकतोयस कसं?
हात लावून.
कसं? होय, कसं खोकतोयस तू? दाखव की. आता काय करायचं? असं खोकतोयस होय? हम्म, बर.
काढ.
हम्म. आणि काय?
बस का? वापस का आता? का अजून?
बस. हम्म, चल सगळ्यासनी बाय कर, बाय कर, बाय म्हण, बाय म्हण की.
ओके मग.
तुला बोला येत नाही. बोल. काय गुड? मी काय करू? होय, मी बाय करू?
तूच कर बाय.
बर, तू नाही बाय करत. बाय कर, बाय कर पटकन. होय, बर. हम्म.